नमस्कार, H S C मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सेट करा, म्हणजे नवीन व्हिडिओ जर टाकला तर त्याची नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला मिळेल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशयोक्ती हा अलंकार कसा आहे आणि तो ओळखायचा कसा हे आपण अगदी सोप्या भाषेत ट्रिक्स सहित आपण समजून घेऊया. तर आता बघा, नाव काय आहे? अतिशयोक्ती. नावातच अर्थ दडलेला आहे. अतिशयोक्ती म्हणजे काय? अतिशय, अतिशय खूप असे काही म्हणजे अतिशयोक्ती. आता अतिशयोक्ती अलंकार आपण कसा ओळखायचा? तर एखाद्या गोष्टीचे, प्रसंगाचे वर्णन करताना ते वर्णन आहे त्यापेक्षा खूप असे फुगवून सांगितले जाते, म्हणजे ते खूप आहे असे सांगितले जाते. आता बघा, आपण व्यवहारात बोलताना नेहमी काही लोकांना सवय असते की काही गोष्टी फुगवून सांगतात. आपण त्या लोकांना काय म्हणतो? आठ हात वाळू नऊ हात बी किंवा नाकापेक्षा मोती जड. ही काय असते तर ते त्यांची अतिशयोक्ती असते बोलण्यातील. म्हणजेच काय तर अतिशयोक्ती या अलंकारामध्ये असंभाव्यता अधिक स्पष्ट करून सांगितली जाते. असंभाव्यता म्हणजे काय तर जे शक्य नाही, जे संभाव्य नाही असे ते आहेच आणि ते फुगवून सांगितले जाते, त्याला काय म्हणायचे? अतिशयोक्ती अलंकार. असे जर वर्णन असेल तर आपण ओळखू शकतो की तो अतिशयोक्ती अलंकार आहे. आता आपण काही उदाहरणे बघूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हा अलंकार कसा आहे ते. बघा, उदाहरण बघा, जो अंबरी उफळता खूर लागला आहे तो चंद्रमा निज तनुवरी डाग आला आहे, असे हे उदाहरण आहे. आता या उदाहरणात काय सांगितलेले आहे बघा, तर नर नळराजाचा घोडा आकाशात उसळला आणि तो आकाशात उसळल्यामुळे त्याच्या जो खूर आहे तो चंद्राला लागला आणि खूर चंद्राला लागल्यामुळे चंद्राला डाग पडलेला आहे. आता घोड्याच्या खुरामुळे चंद्राला डाग पडला हे काही आपल्याला पटणार नाहीये, हे आपल्याला अतिशय असे अतिशयोक्ती असे वर्णन केलेले आढळते. म्हणून हा कोणता अलंकार आहे? अतिशयोक्ती अलंकार आहे. आता दुसरे उदाहरण बघा, दमडीचं तेल आणलं, सासूबाईंचं न्हाणं झालं, मामंजीची दाढी झाली, भाऊजींची शेंडी झाली, उरलं तेल झाकून ठेवलं, लांडोरीचा पाय लागला, वेशीपर्यंत ओघळ गेला आणि त्यात उंट पोहून गेला. आता तेल कितीचं आणलेलं आहे बघा, दमडीचं तेल आणलेलं आहे. दमडी म्हणजे तुमच्या दृष्टीने एक रुपया मानूया आपण, ज्याला तुम्ही जरी एक रुपया पडला असेल खाली तर उचलायलाही तुम्ही बघत नाही, म्हणजे एवढ्या कमी पैशाचे तेल आणलेलं आहे.
आणि त्या तेलामध्ये इतक्या काही काही गोष्टी झालेल्या आहेत की सासूबाईंचं न्हाणं झालेलं आहे, मामंजींची दाढी झाली, परत भाऊजींची शेंडी झाली आणि तरीही तेल उरलं. आता ते उरलेलं तेल झाकून ठेवलं आणि त्या झाकून ठेवलेल्या तेलाला लांडोरीचा पाय लागलेला आहे आणि तो लांडोरीचा पाय लागल्यानंतर त्याचा ओघळ गावाच्या सीमेपर्यंत गेलेला आहे, वेशीपर्यंत गेलेला आहे. इतका ओघळ गेलेला आहे की त्यात उंट पोहून गेलेला आहे, असे हे वर्णन केलेलं आहे. म्हणजे हे आपल्याला पटणारे वर्णन आहे का? नाहीये. अतिशय काहीतरी करून सांगितलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी अतिशयोक्ती हा अलंकार आढळतो. आता तिसरे उदाहरण बघा. वीर मराठे आले गरजत, पर्वत सगळे झाले कंपित. आता या ठिकाणी बघा, वीर मराठे आल्यानंतर पर्वत सगळे कंप पावले, म्हणजे थरथरले. म्हणजे मराठ्यांच्या येण्यामुळे त्यांच्यामध्ये इतकी वीरवृत्ती होती की पर्वत सगळे थरथर कापले, असे या ठिकाणी वर्णन आलेले आहे. म्हणजे हे काय वाटतंय आपल्याला, पर्वत कापले म्हटल्यावर कंपित झाले, हे आपल्याला अतिशयोक्तीचे वर्णन वाटते. म्हणून हा कोणता अलंकार आहे? अतिशयोक्ती अलंकार आहे. लक्षात ठेवण्यासाठी ट्रिक आपण कोणती लक्षात ठेवायची आहे? अतिशयोक्ती म्हणजे अतिशय असे काही वर्णन केले, खूप काही सांगितले जे आपल्याला पटत नाही आपल्या मनाला, तर तो कोणता अलंकार समजायचा आहे? अतिशयोक्ती अलंकार. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करा चॅनेलवर नवीन असाल तर, आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सेट करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. धन्यवाद.